नमस्कार मित्रांनो, धार्मिक कथा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये shree garud puran katha अध्याय चाळीस रत्नाची उत्पत्ती कशी झाली व हिऱ्याची पारख, तर चला सुरू करूया. सूत सांगतात, आता रत्नाख्यान ऐका. फार पूर्वी कोणे एकेकाळी बल नावाचा एक असुर होता. त्याने इंद्रासकट सर्व देवांना जिंकले होते. तेव्हा देवांनी एक मोठा यज्ञ करण्याचे ठरविले आणि बलापाशी जाऊन त्याने यज्ञपशु व्हावे असे आश्वासन त्यांच्याकडून मिळविले. मग वचन पाळण्याकरिता तो देवांच्या स्वाधीन झाला. तेव्हा आपल्या वचनामुळे त्याचा बळी दिला गेला. त्या पुण्याईच्या प्रभावामुळे त्याचे शरीर अत्यंत पवित्र बनत गेले. त्याचा परिणाम म्हणून त्याच्या सर्व शरीरातील प्रत्येक कणापासून रत्ने उत्पन्न झाली आणि त्या रत्नाच्या योगाने जनावर फार उपकार झाले. यज्ञाच्या अती त्याचा देह विमानातून नेला जात असताना अतिप्रचंड वेगामुळे त्या देहाचे तुकडे झाले व ते सर्व विखरून पडले. ते जिथे जिथे पडले तिथे रत्नाच्या खाणो बनल्या. ती रत्ने अनेक जातीची असून विविध प्रकारच्या गुणधर्मांनी युक्त आहेत. त्या रत्नामध्ये हिरा, वज्र, मोती, पाचूच, नीलम, वैडूर्य, पुष्कराज, माणिक, स्फटिक अशा नावाची रत्ने आहेत. अभ्यासू विद्वानांनी त्याची सर्व प्रकारे पारख केली व त्याप्रमाणे त्यांना नावे दिली. रत्नात सुद्धा अशुभ फळे देणारी रत्ने असू शकतात, म्हणून नीट पारख करून शुद्ध रत्ने खरेदी करावी. अशी पारख करणाऱ्यांना रत्नपारखी म्हणतात. वज्र अर्थात हिरा हा सर्वात श्रेष्ठ आहे. जेव्हा प्रथम त्याच्याविषयी जाणून घेऊ. हिऱ्याची उत्पत्ती बलासुराच्या हाडापासून झालेली आहे. हिऱ्याच्या खाणी मुख्यत्वेकरून हिमाचल, वेणा नदीचा काठ, मातंग, सौराष्ट्र, पौंड्रदेश, कलिंग, कोसल प्रांत आणि सौवीर देश या आठ प्रांतात आहे. हिमालयात सापडणारा हिरा गुलाबी, बेनेकाठचा मोतिया, सौवीर देशीचा आकाशी, सौराष्ट्रातील तांबूस, कलिंग प्रांतीचा सोनेरी, कोसलमधल्या पिवळा आणि पौंड्रदेशीचा ढगासारखा तर मातंग देशीचा पिवळसर असतो. हिरव्या रंगाच्या हिऱ्यात विष्णू, पांढऱ्या हिऱ्यात वरुण, पिवळ्या हिऱ्यात इंद्र, पिंगट हिऱ्यात अग्नी, काळ्या सावळ्या हिऱ्यात यम व तांबूस हिऱ्यात मरुत या देवांचा वास असतो. हिरा हा निर्दोष असावा. राजाने तसेच चारही वर्णाच्या लोकांनी कोणत्या जातीचे हिरे वापरावे याविषयी काही संकेत आहेत, पण सर्वसाधारणपणे हिरा निष्कलंक असावा. त्याचे पैलू टोकदार असावेत. तो क्षतविक्षत नसावा.
असा हिरा धारण करण्यामुळे सर्वच बाजूंनी भरभराट होत जाते. त्याला साप, विष, रोगराई, अग्नी व पाणी तसेच चोर, जादूटोण्याचे प्रयोग वगैरेपासून भीती नसते. उत्कृष्ट हिऱ्याचे एक प्रमुख लक्षण म्हणजे असा हिरा पाण्यात न बुडता पृष्ठभागावर तरंगतो. हिरा हा अन्य रत्नांना आणि धातूंना कापू शकतो, परंतु हिरा हा दुसऱ्या हिऱ्याशिवाय कशानेही भंग पावू शकत नाही. तज्ज्ञ कारागीर जे असतात ते लोह, पुष्पराग, गोमेद, वैडूर्य, स्फटिक तसेच अन्य काचांपासून नकली बनावट हिरे तयार करतात. तेव्हा हिरा घेतेवेळी चांगल्या जाणकार अशा पारखी माणसाच्या सल्ल्याने घ्यावा. आणखी एक वैशिष्ट्य असे आहे की सर्व जातीच्या रत्नात फक्त हिऱ्यातून निघणारी किरणे वरच्या दिशेने जाणारी अर्थात ऊर्ध्वगामी असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.